जागृत देवस्थान भाग 4. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. पूर्ण विचार करता कोर्टाचा बेलिफनी पोलीस पार्टी आल्यावर मिळकतीचा ताबा सोडावाच लागणार हे अटळ भवितव्य ध्यानी घेता चारही दांडेकर बंधूंनी सुज्ञ विचार करून रोकड आणि सोने चांदी असा महत्त्वाचा ऐवज गुंडाळून दोन भाऊ, बायका, माणसे नि मुले यांना घेऊन तत्काळ पळसंब्यात मामाकडे रवाना झाले. लिलावाला अजून 4 दिवस अवधी होता. राहिलेल्या दोन भावांनी गुरेढोरे गावातल्या कुळांना वाटून टाकली. मोठी हांडी भांडी होती ती गावदेवीला दान म्हणून देऊन टाकली आणि दुसरा दिवस उजाडता उजाडता वाड्यासमोर उभे राहून वास्तुदेव आणि ग्रामदेवी काळकाई यांची प्रार्थना करून यांचा फैसला तुम्ही करा. आम्ही या मिळकतीवर तुळशीपत्र ठेवून पाय नेतील तिथे परागंदा होऊ. जिथे कुठे आम्ही रहिवासी करू तिथे तुम्ही आमच्या पाठीशी राहून आम्हाला बरकत द्या. ज्या कोणामुळे आम्ही दरवेशी बनून बाहेर पडलो त्याला ही मिळकत सुखाने पचायला देऊ नको असे सांगणे करून बोंब मारली नि दोघेही मागे वळूनही न पाहता निघून गेले. रात्रभर विचारविनिमय करून गावातले जाणते लोक समाचाराला आले तेव्हा दांडेकर बंधू घरादारावर तुळशीपत्र ठेवून बोंब मारून गाव सोडून गेल्याची वार्ता घरगड्याने दिली. गावकरी ग्रामदेवी काळकाई मातेच्या मंदिरात जमले. गावातल्या 12 पाचांनी देवीला जाब घातला. महाजनाने मिळकतीचा कब्जा घेतलाच तरी गावातल्या एकाही माणसाने त्याला सहकार्य करायचं नाही. त्याच्याकडे कामधंद्याला जाणे सोडाच, त्याच्याशी बोलभाषणही करायचं नाही अशी शपथ सगळ्यांनी घेतली. दादा महाजन मिळकतीचा ताबा घ्यायला आला तेव्हा पोलीस पाटील आणि 4 ग्रामस्थ पंच म्हणून सरकारी आज्ञा पाळण्यापुरतेच उपस्थित होते. कब्जेदार कोणीच उपस्थित नसल्यामुळे घटकाभरातच सगळे कायदेशीर सोपस्कार उरकून लिलावातल्या मिळकतीचा दादा महाजनला ताबा देऊन बेलिफणी पोलीस निघून गेले. गावातले पंच आणि पोलीस पाटील यांच्याशी दादा बोलायला गेल्यावर सरकारी आज्ञा पाळायची म्हणून आम्ही इथे आहोत. इथून पुढे गावातला एकही माणूस तुला मदत करणे दूरच, तुझ्याशी भाषणही करणार नाही. तू कोणा गाववाल्याशी बोलायचा प्रयत्न केलास तरी तो तुझ्या तोंडावर थुंकून बाजूला जाईल असे पोलीस पाटलाने ठणकावून सांगितलं आणि पंच निघून गेले. दादा महाजननी त्याच्यासोबत आलेली 7-8 मंडळी दिंडी दरवाजा उघडून वाड्यात शिरली. माणसं वाडाभर फिरली. हे प्रकरण थंडावल्यावर आपोआप गाववाले ताळ्यावर येतील असा बरोबरच्या माणसांनी त्याला धीर दिला.
4 दिवसांनी थोरला मुलगा हरी 7-8 गडी आणि रांधपी घेऊन दादा महाजन वाड्यात राहायला आला. ते वाटेनं येत असता त्यांना बघितल्यावर माणसे तोंड फिरवून बाजूला जायचे. वाड्यात आल्यावर महाजनांच्या मुलाने आंघोळ करून सोवळे नेसले आणि आगरात फिरून फुले काढून ताजी पाण्याचे कळशी घेऊन तो देवघरात शिरला. शिसवी देव्हाऱ्यात गंगाजलाचा लोटा, उजव्या सोंडेचा चांदीचा गणपती, मुठी एवढा गोल शाळीग्राम, विष्णुलक्ष्मी, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, उभा मारुती, पांढरा नरशंख, घंटा, कोंबडीच्या अंड्या एवढा स्फटिक पितळी गरुडाच्या पाठीशी स्तंभावर उघटमीट करायचा. कमळात पितळी आसनावर ठेवलेला ब्रह्मदेव असे देव होते. देव्हाऱ्याच्या बाजूला जाडजूड भले भक्कम चांदीचे ताम्हण, चांदीचा गडवा, पळी पंचपात्री, नैवेद्याची वाटी नि दुधासाठीचे छोटे फुलपात्र आणि 2 तांब्याची ताम्हणे होती. 1.5 वीत घेराची मुटकाभर जाड सहान नि त्यावर मनगटा एवढे चंदनाचे खोड, 2 पितळी आणि 2 चांदीची निरांजने, लामण दिवा, हळद पिंजरीच्या 2 कुयऱ्या आणि 2 हात उंच चांदीची समई असा ऐवज होता. हरीने समई लावून गंध उगाळले. देव ताम्हणात टेकून स्वच्छ धुतले. देव वस्त्राने पुसून देव्हाऱ्यात मांडीत असता ते पूर्वी कोणत्या क्रमाने ठेवले होते हे त्याला आठवेना. त्याने बापाला हाक मारली असता तो बाहेर गेल्याचे गड्यानं सांगितलं. तेव्हा आपल्याला सुचेल त्या क्रमाने देव मांडून तो चंदन लावायला लागला. त्यावेळी वरून काहीतरी जड शिळपण नरम वस्तू त्याच्या मस्तकावर पडली. त्याने दचकून उजव्या हाताने झटकल्यावर हातातली गंधाची ताटली बाजूला पडली. देव धुतलेल्या ताम्हणातल्या पाण्यात पांढरी टचटचीत माजलेली पाल पडली. ती पुष्ट पोसलेली पाल बघून त्याची भीतीने गाळण उडाली. त्याने देव्हाऱ्याजवळची पळी उचलून ती ताम्हणावर वाजवून पालीला हुसकवायचा प्रयत्न केल्यावर अंग मारून राहिलेली पाल चाळवायलाच तयार होईना. त्याने जरा धीर पालीच्या पाठीवर हलका फटका मारल्यावर शेपूट तुटल्या अवस्थेतली भुंडी पाल सरसरत देव्हाऱ्याखाली नाहीशी झाली. गर्भगळीत झालेल्या हरीने परडीतली फुले जमतील तशी देवावर विस्करून अगरबत्ती लावायची विसरून नैवेद्य न दाखवताच तो उठला. ताम्हणातले पाणी पाठीमागच्या अंगणात लांबूनच उडवून देव्हाऱ्यासमोरचा पसारा आवरून सवळे सोडून धोतर गुठाळीत तो बाहेर येऊन झोपाळ्यावर टेकला. त्याने निग्रहपूर्वक विसरायचा प्रयत्न करूनही ताम्हणात चिपकून राहिलेली ती घाणेरडी पाल नि पळी मारल्यावर तुटून वळवळणारे तिचे शेपूट त्याच्या नजरेसमोर काही केला जाईना. तो सैरभैर होऊन अंगणात फेऱ्या मारीत राहिला. मुळात खोतांचा वाडा थोडा एकवशी होता.
लिलावाच्या प्रकरणामुळे गावाने त्या वाड्यावर ठरवून बहिष्कार टाकल्यामुळे लोक मळ्यात जाताना वाड्यासमोरून न जाता लांबच्या वाटेने जायला लागलेले असल्यामुळे नजरेच्या टप्प्यातही कोणी माणूस नजरेला पडत नव्हतं. तेवढ्यात दुकानावर सामान आणायला गेलेला वासू बाईत रडव्या चेहऱ्याने परत आला. एकतर कोणीही माणूस त्याला दुकानाची वाट दाखवायला तयार होईना. अंदाजा अंदाजाने घटकाभर भोवडून दुकान दिसलं, पण दुकानदाराने सामान द्यायला नकार दिला. मात्र त्या भल्या गृहस्थाने त्याला बजावलं की, दादा महाजनचा गडी म्हणून मी तुला सामान देऊ शकणार नाही. गावातला कोणी माणूस तुझ्याशी भाषणही करणार नाही. कोसभर अंतरावर बाजूच्या गावात दुकान आहे, तिथे जा. सदरा घाऊन सामान आणायला हरी वासूच्या सोबत निघाला. वाटेने जाताना हरीने एका दोघांशी बोलायचा प्रयत्न केला, पण एव्हाना दादा महाजन गडी माणसं घेऊन दांडेकरांच्या वाड्यात राहायला आल्याची बातमी गावभर झालेली असल्यामुळे जो तो तोंड फिरवून थुंके निघून जाई. बऱ्याच वेळाने परगावचे दोन इसम येताना दिसल्यावर त्यांनी पृच्छा करताच त्या माणसांनी दुकानाकडे जायच्या खाणाखुणा सांगितल्या. दुकान गाठून सामान घेऊन वाड्यावर जाई तो मध्यान्ह होत आली. वाड्यापासून हाकेच्या अंतरावर पोचल्यावर दादा महाजनांच्या शिव्यांचा पट्टा कानावर आला. ते ओसरीवर गेल्यावर गडी सांगायला लागले.